नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नांदर्डे गावातील तरुणांनी आपल्या श्रमदानातून समाजासाठी प्रेरणादायी आदर्श उदाहरण घालून दिले. गावातील काही तरुणांनी एकत्र येत नदीपात्रातून जाणारा जुना रस्ता पुन्हा वापरण्यायोग्य बनविण्यासाठी श्रमदानाचा उपक्रम राबविला. गेल्या 4-5 वर्षापासून वैजाली ते नांदर्डे गावाकडे जाणाऱ्या नदीवरील पूल तुटल्यामुळे साधारण 10 ते 15 गाव खेड्यांचा संपर्क तुटलाय. नांदर्डे गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अत्यंत अडचणींचा सामना करत नदीपात्रातून मार्ग काढावा लागत आहे. नांदर्डे गावातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, महिला, पुरुष व वृद्धांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याची जाणीव होताच गावातील काही तरुणांनी शासनाच्या मदतीची वाट न पाहता स्वश्रमाने रस्ता दुरुस्त करण्याचा निर्धार घेतला. गावातील योगेश नाईक, रुपेश बर्डे, मनीष बर्डे, दीपक बर्डे, किरण चव्हाण, अनिल पाडवी, योगेश चव्हाण, विकास बर्डे, सचिन वाघ, गोपाल ठाकरे, सुरेश ठाकरे, आकाश सोनवणे, युवा मित्र रामसेना नांदर्डे या तरुणांनी हातात फावडे, कुदळ, टिकम, तगारी, टोपली इत्यादी साधन घेत रस्ता पूर्ववत वापरणे योग्य केला. या उपक्रमामुळे ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी, महिला, पुरुष यांना मोठा दिलासा मिळाला असून गावकऱ्यांकडून व परिसरातील नागरिकांकडून तरुणांचे मनपूर्वक कौतुक करण्यात येत आहे. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.